कैद्यांना तुरुंगातून अ, कुटुंबाला भेटण्याची, बोलण्याची मुभा आहे असं, म्हणजे अलीकडच्या काळात फोनची पण परवानगी आहे असं ऐकलंय, ते आहे ना?
हो हो अगदी खरे.
हां. आणि कुटुंबाच्या मुलाखती जेव्हा होतात, म्हणजे काचेच मध्ये मध्ये काच आणि तुम्ही आता त्याच्याविषयी तुम्ही खरं तर बरंच लिहिलंय. अ, तुमचे काय अनुभव आहेत कुटुंब भेटायला आल्यानंतरचे? कारण तो एक भावनिक क्षण असतो.
हा भावनिक क्षण असतो, पण भावना व्यक्त नसतात करायच्या.
हं.
ह्याचं कारण असं आहे की मी जर एक टक्का खुश दाखवलं तर बाहेर शंभर टक्के आनंद साजरा केला जातो, आणि मी एक टक्का दुःखी असेल तर बाहेर मात्र मग अश्रूंचे पूर वाहतात.
हं. हां. हं.
अजिबात माझ्या भावना व्यक्त करायच्या नसतात.
हं.
मग त्यांना अपेक्षित असतं मी खूप दुःखी आहे, पण मी दुःखी आहे मी कधीच दाखवायचं नसतं.
हं.
आणि म्हणून मी दुःखी नाही हे प्रूव्ह करण्यासाठी आतमध्ये आटापिटा करतो.
हं.
म्हणजे हा जो शर्ट आहे, आता जेलमध्ये इस्त्री मिळत नाही, मग हा शर्ट व्यवस्थित घडी करायचा, उशी खाली ठेवायचा, त्या उशीवर मस्त दोन दिवस डोकं टेकून झोपायचं, बसायचं वाटल्यास, की जेणेकरून त्याला व्यवस्थित घडी इस्त्री झाली पाहिजे.
हं. हं.
हा इस्त्री केलेला शर्ट त्याला मस्त टिळा लावायचा, डोळ्याखालची डा डार्क सर्कल लपवायसाठी रिमलेस झिरोचा गॉगल कुठेतरी जेलमध्ये मिळतो चष्मा, तो घालायचा, हा दाखवायचा आपण खूप भारी व्यवस्थित पावडर बिवडर लावून यायचं, आणि सगळ्याची उत्तर खोटी द्यायची.
हं.
हा एकदम भारी, एकदम मस्त, काय प्रश्नच नाही. ताप
पण त्या मुलाखतीची तुम्ही खूप दिवस वाट बघत असता, जेव्हा कुटुंबीय भेटायला येतात, ती व्यवस्थित भेट होते दोन पाच मिनिटाची का होईना?
हो, फॅमिली मुलाखत दहा मिनिटाची असते, म्हणजे त्याला एक टायमर लावलेला असतो.
हं.
आमचा अंदाज आहे तो टायमर सात मिनिटाचाच असावा, पण ॲटलिस्ट तेवढं टायमर लावून बोलता येतं.
हं. ओके. हां.
आणि मग ते बोलण्याची तयारी करायला लागते. म्हणजे मी माझ्या वहीमध्ये ना लिहून घेऊन जायचो, हे बोलायचं, ते बोलायचं, ते बोलायचं, ते बोलायचं, ते बोलायचं.
हं.
आणि मग काय करायचं, तसं ते आपण वॉकी टॉकीवर कसं ओव्हर म्हणून तिकडे देतो, तसं मग ते सुरुवात करतात.
हं, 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 हं.
वकिलाने हे विचारले, काय सांगू, हे झालं काय सांगू, औषध आणायची, असं सगळं सांगायचं. मग इकडे तो हे काय म्हणतात, हे आत्या काय म्हणते, मावशी काय म्हणते, सगळं असं विचारायचं सगळं.
हं, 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 हं.
आणि सगळी तिकडची सगळी उत्तरं खोटी असतात.
हां.
हे कोण काय करतात, सगळे छान म्हणतात, सगळे मस्त आहेत, सगळे मजेत, कुणीच सांगत नाही कोण दुःखी आहे म्हणून. तर त्यामुळं एकदा का हे झालं, अर्थात काही कैदी असे असतात की जे फार इमोशनल होतात, फार रडतात.
हं.
म्हणजे मी माझ्या आसपास पाहायचो, कधीतरी एखादी असं व्हायचं, इकडं ढासाढासा रडणं चाललंय, तिकडं रडणं चाललंय, म्हणजे फार अवघड असते बस, फार अवघड असते.
एक मुलाखतीचा किस्सा तुम्ही लिहिलाय की त्याला कोणीतरी भेटायला आलं आणि बायकोने सांगितलं की आता मी दुसरं लग्न करते काहीतरी, आणि त्यानंतर तुम्ही स्वतःच्या बायकोला पत्र लिहिलं होतं काहीतरी, ते तुम्ही काय पत्र लिहिलं होतं तेव्हा?
काय झालं माहिती का, त्या ती बायको त्याला भेटायला आली होती आणि बायको त्याला म्हणली, मी तुला काय आता बाहेर काढत नाही, मी नवीन नवरा केलाय.
हां. हं. हं. हां.
आणि तो तिथं कोसळला.
हां.
पारधी समाजातला पोरगा होता परेश, पर्या म्हणायचो आम्ही त्याला, आणि तो त्याच्या बायकोला मावडी म्हणायचा.
हां, हां.
तर परेश कोसळला मुलाखत कक्षात, तिथून त्याला उचलून आणला.
हं.
माझ्यासोबतचा एक काथार नावाचा मित्र होता आमचा, काथारने त्याला बसवला, पाणी बिणी पाजलं.
हं. हं.
म्हणलं काय झालं, म्हणलं असं झालं की माझी बायको म्हणली मी नवीन नवरा केलाय.
हं.
मग तू कशाला रडतो म्हणला, तू नवीन बायको कर.
हं. <chuckles> हां.
आईला म्हणले फारच डेंजरस इश्यू आहे.
हां.
मग त्या दिवशी संध्याकाळी झालं, मी एकदम इमोशनल झालो.
हां.
मग मी बायकोला पत्र लिहायला सुरुवात केली. मी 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 लिहिलं की तू कशी लक्ष्मीच्या पावलांनी घरी आलीस, हां <laughs> तू कसं घराचा उद्धार केला, लिहायला पाहिजे काहीतरी.
हां. हां, हां, हां.
मग पुढच्याच बायको आली, म्हणून मला बायकोलाच आश्चर्य वाटलं, एवढं एवढं रोमॅन्टिक, एवढं इमोशनल काय झालं. <laughs> म्हटलं बाहेर आल्या तुला सांगेन.
तेव्हाचे काही पत्र ठेवलेत जपून तुम्ही? म्हणजे नातेवाईक, घरचे काही एखादं पत्र वाचून दाखवू शकता?
हा आहेत ना पत्र. हो हो, का नाही का नाही. म्हणजे काय आलं, मला माझे एक माझ्या एका मित्राचंही पत्र आलं जे पुस्तकात छापलं आहे, माझ्या काही नातेवाईकांचे छापले.
हां. हं.
माझ्या आईवडिलांबरोबरची पत्र आईवडिलांकडचे, त्यांनी ती स्वतःकडे जपून ठेवलीत.
हां, हां.
बायकोनी पत्र अगदी याच्यामध्ये ठेवलेत, लॉकरमध्ये ठेवलेत.
हां.
पण माझ्या मुलीला मी पत्र पाठवायचो, ती मला उत्तरं पाठवायची.
हं. हं.
त्यातलं एक पत्र खूप छान होतं, ते मी तुम्हाला नक्की वाचून दाखवू शकतो.
हं, हं. दाखवा.
इंग्रजीमध्ये आहे, कारण आजकाल काय होतं, पोरं इंग्लिश मिडियमच्या शाळेत घालायची सवय लागली ना आपल्याला.
हां. हां, हां.
तर एकोणीस मे दोन हजार बावीसच्या रात्री लिहिलेलं पत्र आहे ते, म्हणजे माझ्या पहिल्या याला, म्हणजे पहि दोन पहि दोन हजार म्हणजे जेलमध्ये दाखल झाल्यापासून दीड महिन्यानंतर पहिला वाढदिवस माझ्या जेलमधला.
हं. हं, हं. तुमचा तो वाढदिवस. हां.
तर माझी मुलगी मला अरे तुरे नावाने हाक मारते.
हं, हं, हं.
तिने लिहिले, Ravi, there is a lot I would like to tell you, but I would like to keep it keep the letter concise.
हं. हं.
For starters, I started working out, I wake up early and have started to cope up with the syllabus for tenth. ती दहावीत होती तेव्हा.
हं, हं, हं.
म्हणजे मी बाहेर असेपर्यंत तिला मी खूप वेळा सांगायचं लवकर उठून वॉकिंग करा, एक्सरसाइज करा. मी आत गेल्यावर सुरू झालं. ठीक आहे.
हं, हं, हं.
I am writing this letter the night before your birthday.
हं.
I am unaware when you will you will get this, but when you do, I hope you know that everyone here misses you dearly.
हं. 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 हां.
I hope to see you soon.
हं.
Tomorrow would be specially nostalgic for everyone, especially mom, as you guys always celebrated together.
हं. हं.
When you get do get back, I would like to make you dinner like we did last year on your birthday.
हं.
Though this may not mean much at the moment, everything will get better.
हं.
Neetu auntie and Ravindra uncle miss you and send you their best wishes.
हं.
Unnati too sends love, त्यांची मुलगी. I made a new friend. Once you are back, I would like for two of you to meet.
हं.
The rest of the family is doing well and anticipate you anticipates your bail.
हं.
Nevertheless, I hope you are doing well and happy birthday, Anaya.
हे मुलीचं पत्र तुमच्या वाढदिवसाला आलं होतं.
या
तो भावनिक क्षण असेल फार तुमच्यासाठी.
हा म्हणजे कसं झालं, मी आपल्याला आपण ठरवतो खूप वेळा आता रडायचं नाही, मग अशी पत्र चार चौघात वाचता येत नाहीत, कुठेतरी कोपऱ्यात जायचं, खूप रडून घ्यायचं आणि मग कोणालाच सांगायचं नाही.